नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 13 जून, आपण आहोत शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावपासून. बघू शकता, फर्स्ट लाईनीचे लिलाव चालू आहे. तर बघू आजचे काय बाजार भाव आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. आजची आवक पण साधारणतः 900 ते 1000 ट्रॅक्टरपर्यंत आहे. इथं 300 350 ट्रॅक्टर आहे. शेडला दोन्ही शेड पूर्ण पॅक झालेले. बघू काय बाजार भाव आहे आजचे. बघू शकता मित्रांनो, सेकंड लाईनचा लिलाव चालू आहे. बघू सेकंड लाईनचे काय रेट आहे. काय गेला पाहुणे? काय 2700 रुपये गेलाय. बघू शकता, दुबई माल आहे, साईज चांगली आहे, 55-60 mm साईज आहे. बघू शकता, 2700 रुपये. बियाणं कोणतं आहे?
गजानन.
गजाननचं बियाणं आहे. 2700 रुपये गेलाय. पुढे बघू. काय गेली गोल्टी?
1700.
1700 रुपये गोल्टी गेली. बघू शकता, गोल्टी आहे, 1700 रुपये. काय भाव गेला पाहुणे? 2470, 2470 रुपये गेलाय. बघू शकता, एक अर्धा गोल्टा मिक्सचर आहे, कलर कमी आहे मालाला. 2470 रुपये गेलाय.
करायचं ना भाऊ. हा, त्यानं सांगितलं ना, कुठे गेला? सांगितलं ना त्यानं.
बघू शकता, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे एक अर्धा. हा काय गेला? हा काय गेला?
2485.
2485 रुपये गेलाय हा. काय भाव गेला पाहुणे?
2540.
2540. कुठला माल आहे?
बहादुरी.
बहादुरीचा माल आहे. 2540 रुपये गेलाय. बघू शकता, पिकअपमध्ये आलाय माल. बघू शकता, लहान मोठा माल आहे, गोल्टा मिक्सचर आहे. बघू शकता मालाची साईज वगैरे. बाकीचा माल 45-50 साईज आहे. काय गेला बाबा?
2770.
2770. कुठला माल आहे?
सत्ताने.
सटाण्याचा माल आहे. 2770 रुपये गेलाय. बघू शकता मालाची क्वालिटी, कलर वगैरे चांगला आहे मालाला. लहान मोठा माल मिक्सचर आहे. बघू शकता, गोल्टा मिक्सचर आहे एक अर्धा. बियाणं कोणतं आहे बाबा हे?
पेरणा आपले प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. बघू शकता. काय गेला पाहुणे? 2530. 2530 रुपये गेलाय. बघू शकता मालाचा कलर वगैरे, मालाला क्वालिटी, कलर चांगला आहे मालाला. बघू शकता, लहान मोठा माल मिक्सचर आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे का? काय गेला पाहुणे? 2565. बघू शकता मालाचा कलर वगैरे चांगला आहे. 2565 रुपये गेलाय. ठीक आहे, 45-50 साईज आहे. काय गेली गोल्टी?
2060.
2060 रुपये गोल्टी गेली. बघू शकता, गोल्टा आहे, 2060 रुपये गेलाय. काय भाव गेला? 2300 रुपये. कुठला माल आहे? 2352. कुठला माल आहे? लाखलगावचा माल आहे. बघू शकता, लहान मोठी साईज मिक्सचर आहे, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे एक अर्धा. बाकीचा माल 45-50 आहे, 55.
काय गेला? 2580. बघू शकता मालाची क्वालिटी, एक साईज माल आहे जवळपास. कलर चांगला आहे मालाला. 2580 रुपये गेलाय. क्वालिटी चांगली आहे मालाला.
रेट घ्या.
2580.
हा बरं.
काय गेला पाहुणे? 2560. 2560 रुपये गेला हा. काय गेला पाहुणे? 2570. 2570 रुपये गेलाय. बघू शकता मालाची क्वालिटी, कलर वगैरे चांगला आहे. युट्यूबला हो का?
बघ बघतो बरं का. तुमचे
pimpalgaonvegetablemarket. बघू शकता कलर मालाचा, मालाला क्वालिटी आहे. बियाणं कोणतं मित्र आहे?
बेलाचा.
बेलाचं बियाणं आहे. बघू शकता क्वालिटी मालाचे बियाणं विचारतो आपण. काय गेला पाहुणे?
26.
2600. 2600 रुपये गेलाय. कुठला माल आहे?
कोमलवाडी. कोमलवाडी.
कोमलवाडी. कुठं आली?
जुन्नर तालुका.
बघू शकता मालाची क्वालिटी. याला पण कलर चांगला आहे, लहान मोठी साईज मिक्सचर आहे. बघू शकता. काय गेला बाबा?
हा, 2351.
2351 रुपये. कुठला माल आहे?
नांदुर्डी.
नांदुर्डीचा माल आहे. 2351 रुपये गेलाय. बघू शकता लहान मोठी साईज मिक्सचर आहे, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे. हलका माल आहे थोडासा. बघू शकता कलर कमी आहे. ठीक आहे. काय गेला?
2351.
2351. 2351 रुपये गेलाय. बघू शकता याला पण कलर कमी आहे, सफेद चट्टे वगैरे एक अर्धे. ठीक आहे. 2351. 2552 रुपये गेलाय. बघू शकता मालाला क्वालिटी आहे. 2552 रुपये गेलाय. बघू शकता एक अर्धा गोल्टा वगैरे मिक्सचर आहे. ठीक आहे. बाकीचा मालचा क्वालिटी आहे. हा एकच माल आहे मित्रांनो, तो ना 2552 रुपये गेलाय. काय गेला मित्रा? 2400 रुपये. 2400 रुपये गेलाय. बघू शकता गावठी माल आहे. 2400 रुपये. कुठला माल आहे मित्रा हा? सुकापूरचा माल आहे. 2400 रुपये. काय गेला? 2581. कुठला माल आहे? कुठं आलं? कळवणचा माल आहे. बघू शकता 2581 रुपये. वलटा वगैरे मिक्सचर आहे एक अर्धा. बघू शकता मिक्स माल आहे, साईज लहान मोठा. पाहुणे काय गेला? 2700 रुपये. कुठला माल आहे? पिंपरखेडचा माल आहे. 2700 रुपये गेलाय. बघू शकता मालाला कलर कमी आहे पण क्वालिटी माल, साईज वगैरे चांगली आहे. बघू शकता 40 45 50 साईज आहे. बघू शकता. काय गेला? 2690. कुठला माल आहे? करंजोन वजाचा माल आहे. बघू शकता मालाची क्वालिटी, कलर वगैरे. मालाला कलर चांगला आहे. एक साईज माल आहे जवळपास. 2600 रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे? रशियनचं बियाणं आहे. काय गेला मित्रा? काय गेला?
हा, 2300 रुपये गेला.
काय भाव गेला? 2300 रुपये. बघू शकता मीडियम माल आहे. 2300 रुपये गेलाय.
काय गेला? 2790. 2790 रुपये गेलाय. बघू शकता कलर वगैरे, साईज 50-55 साईज आहे. बघू शकता कलर चांगला आहे मालाला, क्वालिटी माल आहे. बियाणं कोणतं आहे? आंबरचं. आंबरचं बियाणं आहे. काय गेला बाबा? 2351. 2351 रुपये गेलाय. बघू शकता गोल्टा वगैरे मिक्स आहे एक अर्धा, हलका माल आहे मित्रांनो, थोडा कलर कमी आहे. 2351 रुपये गेलाय. काय गेली गोल्टी? 1600 रुपये गोल्टी गेली. काय भाव गेला पाहुणे?
2571.
2571. कुठला माल आहे?
कळवण.
कळवणचा माल आहे.
कनेरवाडी.
कळवण कनेरवाडीचा माल आहे. 2571 रुपये गेलाय. बघू शकता मीडियम साईज माल आहे. ठीक आहे, 2571 रुपये. काय गेला मित्र?
2683.
2683 रुपये गेलाय. बघू शकता 2683 रुपये. मीडियम आणि मोठा मिक्सचर आहे. 2683 रुपये. कुठला माल आहे मित्र हा? दळवटचा माल आहे. काय गेली गोल्टी? 1700 रुपये गोल्टी मित्रांनो, 1700 रुपये. हा काय गेला?
2411.
2411 रुपये गेलाय हा. बघू शकता कुठला माल आहे? वडनेरचा माल आहे. 2411 रुपये. काय गेला मित्र?
2800. 2800.
2800, 2890.
1890. हा.
2890 रुपये गेलाय. बघू शकता मालाला क्वालिटी तशी आहे मित्रांनो. बघू शकता क्वालिटी माल आहे, डबल पत्ती माल आहे. कलर बघू शकता, एक साईज माल आहे. मित्रा बियाणं कोणतं आहे? येलोराचं. येलोराचं बियाणं आहे. बघू शकता क्वालिटी माल आहे मित्रांनो. काय गेला?
2555.
2555. 2555 रुपये गेलाय.
शिंगाशी.
बघू शकता. काय गेला पाहुणे?
2366.
2366 रुपये गेलाय. बघू शकता गोल्टा वगैरे मिक्सचर आहे. 2366 रुपये गेला. बघू शकता कलर कमी मालाला. 2366. काय गेला?
2565.
2565. 2565 रुपये गेलाय. कुठला माल आहे?
पालखेड.
पालखेड. पालखेडचा माल आहे. काय गेला?
2721.
2721. बघू शकता मित्रांनो मालाची क्वालिटी. 2721 रुपये गेलाय. मालाला क्वालिटी आहे, मीडियम साईज माल आहे. कलर वगैरे चांगला आहे मालाला. बियाणं कोणतं आहे? आंबरचं बियाणं आहे. काय गेला पाहुणे? काय गेला? हा पण 2700 रुपये गेलाय. बघू शकता क्वालिटी मित्रांनो, कलर चांगला आहे, मालाला क्वालिटी, मीडियम साईज माल आहे. हा पण 2700 रुपये गेलाय. बियाणं कोणतं याचं?
पुन्हा
पुन्हा फुरसंगीचं बियाणं आहे. काय गेला? 2600. 2600 रुपये गेलाय. ठीक आहे, याला पण क्वालिटी मित्रांनो बघू शकता, क्वालिटी माल आहे.
काय गेला मित्रा? 2551. कुठला माल आहे? जोपूळचा माल आहे. 2551 रुपये गेलाय, बघू शकता. ठीक आहे, लहान मोठा मिक्सचर आहे. काय गेला? 2666. बघू शकता, 2666 रुपये गेलाय. मालाची क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. 2666 रुपये.
हॅलो.
हा काय गेला?
2452.
2452 रुपये. 2452 रुपये गेलाय, बघू शकता. कुठला माल आहे? पालखेडचा माल आहे. 2452 रुपये. कलर वगैरे चांगला आहे मालाला, बघू शकता. काय गेला? 2600, 2651 रुपये. 2651 रुपये गेला. बघू शकता क्वालिटी मालाची. क्वालिटी माल आहे मित्रांनो. 2600 येईल ना शिक्क्यावाला येईल.
कुठे माल का? मीडियावाले का तुम्ही?
हो. काय गेला?
हा, आमचा जरा फोटो आले पाहिजे ना.
येऊन जातील.
हा कांदा गेला 1940 रुपये.
गोल्टी मित्रांनो.
गोल्टी, गोल्टी हो.
1940 रुपये गेली. ठीक आहे.
कोणत्या न्यूजला राहील?
Pimpalgaon vegetable market YouTube. काय गेला पाहुणे हा? काय गेला?
2320.
2320. 2320 रुपये गेला आहे, बघू शकता. हलका माल मिक्सचर आहे एक अर्धा. ठीक आहे.
काल 2380 जायला होता.
2320 रुपये. बघू शकता मित्रांनो, लिलाव चालू आहे पुढे. काय गेला?
2573 रुपये.
2573 रुपये. कुठला माल आहे?
पालखेड बाजार.
पालखेड बांधाऱ्याचा मालिक. 2573 रुपये. बघू शकता मालाला क्वालिटी आहे. एक अर्धा माल फक्त सफेद चट्टा आहे. 2573 रुपये गेला आहे. काय गेला? 2633 रुपये गेलाय. बघू शकता कलर वगैरे चांगला आहे मालाला. ठीक आहे. लहान मोठी साईज मिक्सचर आहे. बियाणं कोणतं आहे?
घरगुती येलोराचं.
घरगुती येलोराचं. ठीक आहे, येलोराचं बियाणं आहे. कलर चांगला आहे मालाला. काय गेला पाहुणे?
2382.
2382. 2382 रुपये गेलाय. बघू शकता सफेद चट्टे वगैरे एक अर्धे. 2382 रुपये.